नमस्कार मित्रांनो, आज आपण ललित भाऊंच्या शेतावरती आलो आहे. इथे काही आपलं विशेष योगदान नाही आहे. सगळी जी ट्रीटमेंट आहे कोणाची आहे, काय आहे आणि हा बागामागची कहाणी काय आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ह्या 1000वरनं किती, 1000 ना, 1000 वरनं 20 लाख रुपये कमवलेले आहेत फक्त 1000च्या भानगडीमुळे. म्हणजे याच्या अगोदर इथे मेन बाग होता. हे बघा, हा हा दिसतोय ना, हे मेन बाग होता. किती खोड होतं ललित दादा हे?
हे 4000.
4000 खोड होतं. त्यांनी 4000 खोडाची ही जी जमीन आहे, किती बिघे ही?
4 बिघे.
4 बिघे जमीन त्यांनी 16,000 रुपये कसाने दिली होती. नंतर त्यांच्या वडिलांनी सांगितलं की माणसाला आता 17,000 करायला लाव म्हणे त्या याला, जो आपल्या पार्टनरला. त्यांनी करली नाही. मग यांनी निर्णय घेतला की मीच करतो वा. आणि त्यांनी हा बाग लावला इथे, जो पहिला इथून निघून गेलेला आहे. तर इथे लावल्यानंतर हा बाग त्यांचा कितीचा झाला होता मी सांगत नाही, कितीचा झाला होता?
तो 22 लाखाचा.
22 लाखाचा बाग झाला होता महाराज. आणि 22 लाखानंतर त्यांनी परत ट्रीटमेंट जशी सांगितली तशीच घेतली. परत नंतर त्याच्यावर पिला ठेवला. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये पिल्या शक्यतो ठेवत नाही डायरेक्ट, कारण की तो मेहनत जमत नाही तर पिल्या जमेल कुठे.
कोणीच ठेवत.
आणि माणूस असे आहेत की शेतीचा 3 वर्षाचा अनुभव आहे फक्त. 3 वर्ष, दोन दोन मागचे दोन केळीचा फक्त ते एवढ्या एका वादामुळे हे झालंय.
नाही, पहिला मक्याचा आणि नंतर केळीचा.
फक्त 3 वर्षाचा अनुभव आहे. तर याच्या मागचं कारण काय आहे, एकदम परफेक्ट नियोजन आणि योग्य मार्गदर्शन आणि समोरच्यावर भरोसा ठेवणं. तर आता इथे पिल्या बाग आहे. पिल्या बागलाही आता कितीने कटिंग चालू आहे?
आता 1900 2.
1900 2000 रुपये क्विंटलने कटिंग चालू आहे महाराज. खोटं बसणार नाही. जे जे आहेत तुम्ही खोटं बसत असेल तर मी तुम्हाला नंबर वगैरे सगळं दिलं. हे बघा हा बाग, आता हे बघा, हे झाडं बघा, बसणार नाही तुमचा भरोसा. पिला आहे बा. हे गोड या या ललित दादा. हा वा, हे बघा इकडे इकडे या पुढे. हे सगळं म्हणजे पिल्या बागाला तर पहिला मुद्दा साधं हे डबल ड्रिप कोणी करत नाही, हे कोण करेल, पण सगळं A to Z म्हणजे खर्चाच्या बाबतीत कधीच मागं पुढं पाहायचं नाही. हे त्यांचं पहिलेपासून धोरण राहिलेलं आहे. त्याच्यामुळेही असे उत्पन्न बघायला भेटतात. आता हे तर मी तुम्हाला दावणारच आहे, हे तुम्हाला दावलं. हे बघा, हे घड बघा. तर हे असं कहाणी आहे मित्रांनो. आता त्यांनी जो नवीन बाग लावलेला आहे तिथे मी तुम्हाला सांगेल की याची कुठली ट्रीटमेंट ते घेतात आणि काय कशा पद्धतीने हे असं करतात. त्यांचं तुम्हाला जर तुम्हाला त्रास होईल पण नंबर देऊन देऊ का शेतकऱ्यांचा, तुम्हाला फोन येतील. पण तुम्ही काही असेल तर प्रत्यक्ष एकदम चांगला स्वभाव आहे, A to Z माहिती तुम्हाला देतील, जेणेकरून त्यांचा हाच प्रयत्न राहतो की फसणार नाहीत. खूप मोठे व्यावसायिक आहेत हे, त्यांचं शेती आहे, छंद म्हणून करतात, पण त्यांना खूप पैसा भेटतोय त्याच्यातून. आता हेही बाग त्याच्यावरचा पहिला 20 लाखाचा झाला आणि हाही कितीपर्यंत गेला गेला आता 10-11 लाखापर्यंत गेला आहे शेट.
आता 10-11 पर्यंत आहे.
अजून किती माल शिल्लक आहे याच्यामध्ये?
हजार झाड.
1000-1500 झाड शिल्लक आहे. करून घ्या तुम्ही 20 क्विंटलने 1000 20 क्विंटल गुन्हे लागते, हिशोब करून घ्या 2000 रुपये क्विंटलने. तर आहे असं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.